नमस्कार मंडळी, तर आता आम्ही चाललो वेंगुर्ल्याक मानसीश्वराच्या जत्रेक. तर आमच्यासोबत तुम्ही पण चला. पण चाललो
किरण पांढरे आणि सर्वेश पांढरे, दोघे भाऊ भाऊ.
सर्वेश भाई, आम्ही आता शिरोड्याक शिरोड्यासून आमका या शिरोड्याचा हॉस्पिटल आहे बघा.
शिरोडाचा हॉस्पिटल.
थोडा तुमका वेतोबाचा देऊळ पण. तर आता आपण हे पोचलेलो असो शिरोड्याक. तर तुमका वेतोबाच्या देवळाचे ना ह्या दाखयता प्रवेश गेट बघा. हयसून ना डायरेक्ट तुमका वेतोबाचा मूर्ती जी आहा ना ती दिसता. तर आता जाऊया पुढे. नमस्कार मंडळी, तर आम्ही आता पोचलो हयसर वेंगुर्ल्याक. तर आमच्यासोबत आहात निखिल भाई, सर्वेश भाई आणि आमचा किरण भाई.
किरण भाई.
तर तुमका जात्रा दाखवते आता, चला. तर आम्ही हे देवळाकडे येऊन पोचलेलो आहोत. तर ही जत्रा ना अर्ध्या किलोमीटर अगोदरच सुरू जाता. म्हणजे थंयसूनच पेट्रोल पंप हा जो वेंगुर्ल्याचो, थंयसून जात्रा सुरू जाता आणि भरपूर म्हणजे भरपूर गर्दी असता. तर तुमका ना सगळ्या ठिकाणी हे निशान काठी गावता. तर निशान काठी म्हणजे काय असा, हय नवस कसो फेडलो जाता, हेका बत्तीची जत्रा का म्हणतात, ह्या जर सगळा तुमका जर समजा समजून घेवचा असला तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. शेवटी मी तुमका दाखयतलं बत्तेत म्हणजे पेट्रोमॅक्सचे जे बत्ते असतात ना त्याच्या उजेडात नाटक कसा केला आता, तर मी तुमका शेवटी दाखयतलं. तर व्हिडिओ शेवट टक्क्यात नक्की पूर्ण बघा. तर आता आपण जाऊया पुढे आणि देवळाकडे जाऊया. तर हयसर ना लाइटिंग वगैरे मस्त भारी एकदम केलेली असा आणि हयसर सगळीकडे तुमका निशान काठी गावतली. निशान काठी म्हणजे हयसर ना देवाक नवस बोललो जाता आणि तो नवस पूर्ण जाता आणि नवस पूर्ण झाल्यानंतर तो नवस फेडण्यासाठी ना ही निशान काठी दिली जाता. म्हणजे एका ना बांबूची झाडे बघा, बांबूचा जो मानगो म्हणतो तेका हे तांबड्या कलरचे कापड बांधला जाता. आणि हयसून बघा लाईन केदी आहा ती बघा, भरपूर मोठी लाईन हा. आणि आदल्या दिवस रात्री 12 पासून ते दुसऱ्या दिवस रात्री 12 तक अशी लाईन असता आणि हे सगळे लोक हयसर नवस फेडूक गेलेले आहात. तर हयसून मस्त हे बघा कसला देऊळ दिसता बघा. आणि ना हे आज एका दिवसाचे सगळे घातलेले झेंडे आहेत बघा थंयसर होरान. ता पण तुमका नक्की फुडें दाखवतोय. आम्ही देवळात गेलो ना की ता पण तुमका मी दाखवतोय, पण तोपर्यंत हयसून तुम्ही देऊळ बघा किती छान वाटतं आता. तर हयसून ना तुम्ही जर समजा नवस केले असत तर 100% कंप्लीट होता. हयसर लोक बघा, ही जी गर्दी आहे ना ती नवस फेडूक असा. त्या बांबूच्या काठीक ना तांबडो फडको बांधून तो झेंडो घेवन लोक आरामात गोंगाट न करता देवळाकडे जातात आणि आपलो झेंडो दिवन थंयसर नवस पूर्ण केलो जाता. आणि असा म्हणतात की हयसर केलेलो नवस नक्की पूर्ण होता. तर हयसर ह्या हा देऊळ. ह्याच्यानंतर आपण बत्तीकडे पण जातलो, पण त्याच्या आधी जरा जत्रा फिराया, तुम्ही देऊळ पण बघा आणि काहीतरी आपण घेऊया पण.
घेतले चणे.
आणि गाजे मिक्स करू, हे बिकना घालू मोरचे ना, सगळे 20-20 रुपये म्हणतात.
काय घालत?
मिक्स घालतो.
मिक्स करू.
घालत.
कर मिक्स कर. शेंगदाणे घेतले, शेंगदाणे.
ते कसले रे?
ते बारीक गावठी.
हे मोठे. चल, हे हे घे, चल. पिण्या नाही बघा. तर आम्ही थंयसून चणे वगैरे घेतले आणि आम्ही जरा पुढे येलो तर हयसर एक ना गणपतीची एकदम भारी अशी मूर्ती हा. म्हणजे बघल्यार तुमचं मन खुश होताला ना अशी मूर्ती आहे बघा, एकदम भारी वाटली. तर आम्ही दर्शनाक पण आतमध्ये येलो आता आणि हयसर पूजा पण होती. तर गणपतीची मूर्ती अगोदर बघा. तर हयसर दर्शन घेऊन आम्ही पुढे जाऊया. तर हयसर हे पाळणे वगैरे असत. तर बसाची इच्छा होती पण कोण ऐकानत, सगळे भियाक लागले, डेअरिंग नाही. तर हयसर ट्रेन पण होती बघा लहान मुलांसाठी आणि हे पाळणे पण होते. आम्ही मग बसाचा केलेला पण परत आमका खाली बत्ते लावतात तडे जावचा होता म्हणून आम्ही कॅन्सल केला आणि हयसून आम्ही पुढे गेलो मग. तर ह्या पाळण्यात तुम्ही जर समजा कधी बसल्या असल्यात तर नक्की सांगा तुमचा Experience कसो होतो तो आणि तुम्ही खंय बसलेल्यात, खंयच्या जात्रेक किंवा खंयच्या गार्डनमध्ये, कारण हे ना गार्डनमध्ये वगैरे पण असतात. तर तुम्ही खंय बसलेल्यात ना तर नक्की कमेंट करून सांगा. पण हे आता आपण हे हयसर सोडून पुढे जाऊया. पुढे पण हयसर ही बघा लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी पण ट्रेन कशी असा. तर आता आपण झेंडे लावतात ना थंय जाऊया. तर हे बघा लोक कितके जाण आहात ते बघ, किती गर्दी आहे हयसर. आणि लोक हे आसपासचे ना पण खूप लांब लांबसून येतात आणि सकाळपासून इल्लेले असतात. तर हे बघा तुमका आता मी आतमध्ये जाते दाखयतं आणि आपले कोण ओळखीच्या गावतात काय पण बघूया. तर हयसर ना ह्या देवाक गोंगाट अजिबात चलना नाही. ही जात्रा ना अगदी शांततेत पार पडली जाता. तर हयसून जाताना ना गाडयांचे हॉर्न पण वाजवणत नाही. आणि असा म्हणतात ना की जर समजा तुम्ही हयसर वाट वगैरे चुकल्यात तर मानसीश्वर स्वतः तुमका वाट दाखवता. तर अशी देवाची ख्याती आहा. आणि हयसर ना गोंगाट चलना नाही, त्याच्यामुळे हयसर जा दशावतारी नाटक जाता ना ता एका वेगळ्या पद्धतीत केला जाता. म्हणजे ते पेट्रोमॅक्सचे गॅस असतात ना त्या गॅसच्या बत्तीच्या उजेडात ना ती जत्रा केली जाता, तर नाटक केलं जाता. तर थंय पण आपण जातलो, पण त्या अगोदर तुम्ही हयसर बघा कितके लोक आणि किती गर्दी आहा ते. आणि तुमका सगळ्यांच्या हातात ना हे लाल झेंडे गावतले. तर ते देवळात आतमध्ये घातले जातात, म्हणजे देवाक नवस कंप्लीट केलो जाता. ते बघा आम्ही आता एंट्रन्सवर आहो. तर अजून पण खूप मोठी लाईन असा, खूपच म्हणजे खूप मोठी लाईन हा. तर लवकरच आपण आता थंय जाऊया, तुमका दाखवतोय. तर विचार विचार. हा.
होय होय. अरे भाई मोठं घेतलंय मरे. ये जाऊ नी.
ते अजून होते मग.
हो बबलू.
ते का?
तर आमचे मित्र पण आमका भेटले, ते पण आपलं नवस कंप्लीट करू गेले, झेंडे गेले. तर हे बघा, अशा प्रकारे हयसर झेंडे दिले जातात. म्हणजे हे बघा, हे एका दिवसाचे झेंडे आहात. किती झेंडे आहेत ते बघा. आता आपण हयसरून जाऊया पुढे. हयसर ना आता झेंडे देतात. थंयसून अर्धो किलोमीटर दूर थंयसर ह्या बत्तेचा नाटक केला जाता, कारण त्या देवाक ना गोंगाट वगैरे अजिबात चलना नाही. तर ही शांततेत जत्रा जाता. आणि ही जत्रा ना अजून पण फेमस हा कित्याक तर हयसर ही जत्रा जाताना ती बत्तेच्या उजेडात जाता. म्हणजे लायटिंग वगैरे तर सगळ्याच जात्रेंका असता, पण ही एक वेगळी जत्रा असा आणि खूप फेमस पण हा. आणि त्याच्यामुळे कसा हयसर खूप लोक पण असतात. आता हे बघा, हयसर पण ना ही नवससाठी बत्ते दिले जातात आणि ह्या त्या बत्तेंच्या उजेडातच ना ह्या नाटक केला जाता. तर नाटकाचे पण सीन मी तुमका दाखवतोय शेवटी. पण ही बघा, ह्या ह्या एक वेगळाच हा, म्हटल्यार असा बाकी सगळीकडे जी नाटकां जातात ना थंयसर तुमकां लायट वगैरे तो सगळो आसता, पण हयसर ना, हयसर ह्या बत्तेच्या उजेडातच नाटक केला जाता. आणि तो कसा होता तो पण मी तुमकां दाखवतलो. तर तुम्ही पण ना ह्या जात्रेक गेल्यात, तुमकां पण माहिती होती काय, तर नक्की कमेंट करून सांगात. आणि तुमकां नाटकाचो जर सीन बघूचो असलो तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, कारण शेवटी मी नाटकाचो एक सीन दाखवते तुमकां. तर अशी एक वेगळी जत्रा कधी तुम्ही अनुभवल्यात काय म्हाका आयकाक नक्की आवडात. तर आता आपण हयसर थोडे वेळ नाटक वगैरे बघतलो आणि त्याच्यानंतर आपण घरी जावंक निघतलो. पण हयसर ना हे बत्ती आता तुमकां तरी पण थोडे कमी दिसतात, अजून थोड्या वेळान ना ह्या सगळा भरतला आणि त्याच्या फुल उजेडात हयसर नाटक केला जाता. तर हे बघा, हे बत्ते ना हयसर तुमकां हे भाड्यान पण मेळतात, सायडीकच हयसर ना करून दितात, ते घेवन पण तुम्ही तुमचो नवस पूर्ण करू शकतात. तर आता तुमकां मी नाटकाचो सीन दाखवतोय. त्याआधी व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलना नक्की सबस्क्राईब करा.
रंग पाहुनिया वरचा गुंगला शिकारे, रंग पाहुनिया वरचा गुंगला शिकारे, सावधान होई मनुजा, सावधान होई, सावधान होई मनुजा, सावधान होई.